हरे कृष्णा. आज आपण भगवद्गीतेचा 6वा अध्याय पाहणार आहोत आणि या 6व्या अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. या अध्यायाची सुरुवात कशी होते याचा जर आपण थोडासा अभ्यास करायचा प्रयत्न केला तर 5व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला अष्टांग योगाबद्दल थोडीशी चर्चा करतात आणि आता या ठिकाणी अष्टांग योगाचं वर्णन करताना भगवान श्रीकृष्ण सविस्तर वर्णन करतायत की अष्टांग योग काय आहे, तो कसा करावा लागतो आणि तो करणं कसं कठीण आहे. आणि अष्टांग योगाच्या आधी व्यक्ती निष्काम कर्माच्या भावनेतून त्यांनी त्याचं हृदय स्वच्छ करणं गरजेचं आहे, शुद्ध करणं गरजेचं आहे, मनावर नियंत्रण करणं गरजेचं आहे आणि भौतिक जगाच्या द्वंद्वा पलीकडे त्यांनी जाणं गरजेचं आहे. आणि हे झाल्यानंतर तो अष्टांग योगामध्ये समाधी प्राप्त करू शकतो. आणि हेच भगवान श्रीकृष्णांना या अध्यायामध्ये वर्णन करायचं आहे, या ध्यान योगामध्ये, की या कलियुगामध्ये ध्यान धारणा करून सिद्धी प्राप्त करणं इतकं शक्य नाही आहे. कारण जर ध्यान करायचंच असेल तर त्यासाठी एकांत शोधावा लागेल, एकांत शोधून मग एक आसन अंतरावं लागेल, त्यावरती मृगचर्म ठेवावं लागेल, पाठ ताट करून पद्मासनामध्ये बसावं लागेल, नासिकेवरती लक्ष केंद्रित करावं लागेल आणि इतक्या अवघड परिस्थितीमध्ये ध्यान करणं सध्या कलियुगामध्ये कठीण आहे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या अध्यायाच्या माध्यमातून एक सर्वोत्कृष्ट योग कोणता आहे त्याचं वर्णन करतायत. आपण जसं तिसऱ्या अध्यायापासून चौथ्या अध्यायामध्ये, पाचव्या अध्यायामध्ये बघत आलो, कर्मयोगाचं कुठेतरी वर्णन केलं, निष्काम कर्मयोगाचं वर्णन केलं, ज्ञानयोगाचं वर्णन केलं, सकाम कर्माचं कुठेतरी भगवंतांनी वर्णन केलेलं आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये योग, योग हा शब्द प्रत्येक ठिकाणी आलेला आहे. योग म्हणजे काय? योग म्हणजे भगवंताशी जोडणं. आणि हा भगवंताशी जोडण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे ते भगवंतांनी या 6व्या अध्यायाच्या शेवटी वर्णन केलं. कारण भगवद्गीता ही 6-6 अध्यायामध्ये विभागलेली आहे. पहिले 6 अध्याय, दुसरे 6 अध्याय आणि तिसरे 6 अध्याय. पहिले 6 अध्याय कर्माबद्दल सांगतात, दुसरे 6 अध्याय भक्तीबद्दल वर्णन करतात आणि तिसरे 6 अध्याय हे ज्ञानाबद्दल वर्णन करतात. आणि अशा पद्धतीने भक्ती ही कर्म आणि ज्ञानाचे बरोबर मधोमध ठेवलेली आहे. आणि या आता 6व्या अध्यायाच्या शेवटी भगवंत म्हणतायत सर्वश्रेष्ठ योगी कोण आहे? योगिनाम अपि सर्वेषां मदगते अंतरात्मनाम श्रद्धावान भजते योमा समे युक्त तमो मतः. अरे अर्जुना, म्हणे तोच सर्वश्रेष्ठ योगी आहे की जो श्रद्धावान भजते योमा, की जो श्रद्धेनी निरंतर मला भजतो, मनामध्ये माझं निरंतर स्मरण करत असतो, माझ्या भक्तीमध्ये रममाण आहे, तो सर्वश्रेष्ठ योगी आहे असं माझं मत आहे, असं भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी वर्णन करतायत. आणि म्हणून या 6व्या अध्यायाच्या माध्यमातून भगवंतांनी अर्जुनाला भक्तियोगाकडे कुठेतरी वळवलेलं आहे, भक्तियोगाचं महत्व स्पष्ट केलेलं आहे, कारण भक्तियोग हा सर्वश्रेष्ठ आहे. जसं एक छोटंसं उदाहरण द्यावंसं वाटतं. एक राजू नावाचा व्यक्ती होता ज्याला धनुर्धारी बनायचं होतं. शिक्षकांच्याकडे जातो, शिक्षक त्याला सांगतात की एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित कर. पण हा राजू ह्या भौतिक जगामध्ये राहत असतो, एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित त्याचं होत नाही आणि सराव करूनही होत नाही, कारण मन हे चंचल आहे. जसं ह्या सहाव्या अध्यायामध्ये अर्जुनही म्हणतो की भगवंता मन फार चंचल आहे, मनाला नियंत्रण करणं कठीण आहे. सराव केल्यानंतर मग मन कुठेतरी नियंत्रणामध्ये येतं. तसं त्या राजूने सराव करून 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 मन नियंत्रणात केलं आणि एकाच ठिकाणी तो मन केंद्रित करू शकला. तसं या ठिकाणी भगवंत अर्जुनाला वर्णन करतात त्या सहाव्या अध्यायामध्ये की तुला मन केंद्रित करायचं आहे कुठे, मग तेही भगवंतांच्या चरणावर. भगवंताच्या भक्तीमध्ये जर मन रममाण झालं तर निश्चितपणे मन हे एकाग्र होऊ शकतं. आणि म्हणून या सहाव्या अध्यायाच्या शेवटी भगवंत म्हणतायत, सर्वोत्तम योगी कोण? योगिनामपि सर्वेषां मदगते अंतरात्मनः, की जो अंतरात्मामध्ये सदैव भगवंताचं चिंतन करतो, भगवंतांना भजतो, तो सर्वश्रेष्ठ योगी आहे. हरे कृष्ण.